असं कोणीच नाही की ज्याच्या घरामध्ये कुंकूचा वापर केला जात नाही. सर्वांच्याच घरी कुंकू हे वापरलं जातं. आपल्या आजी मम्मी भरपूर असं मोठं कुंकू लावतात आणि त्यांच्या कपाळाला कधीकधी खाज येते, पुळ्या येतात किंवा आग देखील होते. अशा सर्व प्रॉब्लेमला त्या फेस करत असतात. परंतु आज आपण अगदी सोप्या पद्धतीने केमिकलयुक्त जे कुंकू असतं ते घरीच तयार करणार आहोत आणि त्यासाठी आपल्याला कुठलाही खर्च करण्याची गरज नाही आहे. घरातीलच दोन वस्तू आपण या ठिकाणी वापरून अतिशय फ्रेश आणि बिना केमिकलवालं जे कुंकू असतं, जे की आपल्याला रोजच वापरावं लागतं, ते आज आपण घरच्या घरीच बनवणार आहोत. अगदी दोनच वस्तू आपल्याला या ठिकाणी ॲड करायच्या आहे, परंतु तुम्ही जर व्यवस्थित स्टेप बाय स्टेप जर व्हिडिओ बघितला तरच तुम्हाला सर्व गोष्टी समजतील आणि हे कुंकू जास्त लाल रंगाचं कसं व्हावं हे देखील मी व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ थोडा जर युजफुल वाटला, आवडला तर प्लीज मित्रपरिवारात शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांचा देखील या त्रासापासून सुटका होईल. तर बघा या ठिकाणी आपल्याला दोन गोष्टी लागणार आहे. एकतर आपल्याला घ्यायचा आहे लिंबू आणि बघा लिंबाचा रस मी एका वाटीमध्ये काढून घेतलेला आहे. तुम्ही किती कुंकू बनवताय त्यानुसार याचं प्रमाण घेऊ शकतात. आता मी थोडासाच वाटीमध्ये हे कुंकू तयार करून तयार करणार आहे, त्यामुळे मी फक्त एक लिंबू या ठिकाणी घेतलेला आहे. तुम्हाला जर जास्त कुंकू बनवायचं असेल तर तुम्ही एक दोन लिंब घेतले तरीही चालेल. तर बघा व्यवस्थित आपल्याला लिंबाचा जो रस आहे तो काढून घ्यायचा आहे. आता लिंबू आपण यासाठीच टाकत आहोत की जे कुंकू आपण बनवतोय ते जास्त दिवस राहावं, खराब होऊ नये, यासाठीच आपण या ठिकाणी लिंबाचा वापर करत आहोत. त्यानंतर आपल्याला दुसरी गोष्ट या ठिकाणी लागणार आहे ती म्हणजे चुना. आणि एक दोन रुपयामध्ये आपल्याला कुठल्याही दुकानामध्ये जो आपण तंबाखूसोबत जे लोक खातात तो चुना या ठिकाणी आणायचा आहे. एक दोन रुपयामध्ये तुम्हाला हा मिळेल आणि एकतर अशी पुडी तुम्ही आणू शकतात किंवा याची डब्बी देखील भेटते, ती देखील घेतली तरीही चालेल. तर बघा व्यवस्थित आपल्याला चुना घ्यायचा आहे आणि तुम्ही याची क्वांटिटी तुमच्या कुंकवाच्या याच्यानुसार राहणार आहे. आता मी एक वाटीभर कुंकू जे आहे ते बनवत आहे, त्यामुळे फक्त मी एकच चुन्याची जी पुडी आहे ती या ठिकाणी घेत आहे. तुम्हाला तुम्हाला जर जास्त बनवायचं असेल तर तुम्ही चुन्याच्या दोन तीन पुड्या टा घेतल्या तरीही चालेल. आणि हो, तुम्ही अजून चॅनलला नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे नवनवीन युजफुल व्हिडिओ घेऊन येत असतात, जे की तुमच्या खरंच रोजच्या कामामध्ये खूप कामी येणारे असू शकतात. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा या ठिकाणी आपल्याला अगदी थोड्याशाच प्रमाणात मी एक छोटासा चमचा पाणी घेतलेला आहे आणि या चुन्यामध्ये आपल्याला हे पाणी व्यवस्थित अशा पद्धतीने मिक्स करायचं आहे. म्हणजे एक प्रकारची अशी पेस्ट तयार करायची आहे, जी पेस्ट आपल्याला जास्त घट्ट देखील व्हायला नको किंवा जास्त पातळ देखील व्हायला नको, यानुसार आपल्याला हे पाणी टाकायचं आहे. तर बघा व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आहे, कुठेही याची गठुळी वगैरे तयार होणार नाही याची देखील आपल्याला काळजी आहे. आणि हो मैत्रिणींनो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला कमेंट्स करून नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय ते आणि आपली एक छोटीशी ओळख देखील होईल आणि व्हिडिओच्या नंतर मला तुमचे आभार देखील मानता येईल. तर बघा या ठिकाणी आपल्या या दोन गोष्टी या ठिकाणी तयार झालेल्या आहे. आता आपल्याला दुसरी एक गोष्ट या ठिकाणी लागणार आहे, ती पण आपल्या घरामध्ये किचनमध्ये अवेलेबल असते. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी घ्यायची आहे ती म्हणजे हळदी पावडर, जी की सर्वांच्याच घरी असतेच. त्या परंतु आपल्याला एक काळजी घ्यायची आहे ती म्हणजे जी हळदी पावडर आहे ती फ्रेश अशी हळदी पावडर आपल्याला या ठिकाणी घ्यायची आहे, जेणेकरून आपच्या आपल्या ज्या कपाळाला काही त्रास होणार नाही. तुम्ही जर घरी घरी जर हळदी ब पावडर जर बनवत असाल ती जरी वापरली तरीही चालेल. तर बघा मी या ठिकाणी जवळपास थोड्याशा प्रमाणामध्ये ही हळदी पावडर घेतलेली आहे. आता तुम्ही याची क्वांटिटी जी आहे ती कमी जास्त करू शकतात. मी फक्त तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवण्यासाठी थोड्या कमी क्वांटिटीमध्ये हे तयार करून दाखवत आहे. तुम्ही एका वेळेस भरपूर असं कुंकू तयार करू शकतात. आता बरेच नवरात्रीमध्ये किंवा दिवाळीमध्ये आपल्याला भरपूर सर्व कुंकू लागत असतं, त्यावेळेस देखील तुम्ही अशा पद्धतीचं घरगुती कुंकू तयार करू शकतात किंवा लगन सराईमध्ये देखील आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये कुंकवाचा वापर होत असतो, त्यावेळेस देखील तुम्ही अशा पद्धतीचं जे कुंकू आहे ते बनवून ठेवू शकतात. तर बघा या ठिकाणी आपल्याला जी जो आपण चुना घेतलेला आहे त्याची जी निवळी आहे ती अगदी थोड्या थोड्या प्रमाणामध्ये टाकायचं आहे आणि त्यानंतर जे लिंबाचा जो रस आहे तो देखील अगदी हळूवार थोड्या थोड्या प्रमाणात टाकायचा आहे. एकाच वेळेस तुम्हाला हे सर्व ओतायचं नाही आहे, अगदी थोड्या थोड्या प्रमाणामध्ये आपल्याला हे व्यवस्थित ॲड करायचं आहे, नाही तर जास्त पातळ हे होऊ शकतं. तर बघा मी थोड्या थोड्या प्र वेळेमध्ये म्हणजे व्यवस्थित अगदी थोड्या क्वांटिटीमध्ये हळदीमध्ये याला व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. अगदी सोपी पद्धत आहे. आता त्यानंतर तुमच्याकडे जर अत्तर असेल किंवा गुलाबजल असेल ते देखील दोन तीन थेंब तुम्ही यामध्ये टाकलं तरीही चालेल, म्हणजे जे कुंकू आहे छान असं सेंटेड तयार होईल आणि अगदी वापरायला देखील छान वाटेल. तर बघा याला आता हाताने व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून जे कुंकू आहे त्याला व्यवस्थित लालसर रंग तयार होईल आणि रिझल्ट अगदी तुमच्या समोरच मी तुम्हाला दाखवणार आहे. यामध्ये आपल्याला तिसरी दुसरी कुठलीच गोष्ट टाकायची नाही आहे, या दोनच गोष्टी आपल्याला यामध्ये ॲड करायच्या आहे आणि रिझल्ट तुम्ही स्वतःच बघू शकतात. अगदी लालबुंद कलर याला आलेला आहे आणि अगदी केमिकल फ्रीवालं हे कुंकू जे आहे ते तयार झालेलं आहे. कुठल्याही प्रकारचं केमिकल आपण यामध्ये ॲड केलेलं नाही. अशा प्रकारचं जर कुंकू तुम्ही लावलं तर तुमच्या कपाळावरती कधी खाज येणार नाही, कधी पुळ्या येणार नाही किंवा जलन देखील कपाळाला होणार नाही. अगदी केमिकल फ्री आहे. तुमच्या आजीला, मम्मीला, काकूला, मावशीला देखील ही आयडिया नक्की कळवा, जेणेकरून त्यांना जर कुंकू लावल्यावर काही त्रास होत असेल त्यांचा त्रास यानंतर पूर्णपणे बंद होईल. आणि कलर तुम्ही बघू शकतात, अतिशय लालबुंद कलर या कुंकवाला आलेला आहे. कुठल्याही केमिकलचा वापर न करता आपण अगदी घरगुती पद्धतीने हे कुंकू या ठिकाणी आज तयार केलेलं आहे. टाकाऊपासून टिकाऊ वस्तू आपली आज देखील एक तयार झालेली आहे. आणि व्हिडिओ थोडा जरी युजफुल वाटला असेल तर प्लीज एक छोटूसा लाईक करायला विसरू नका, कारण तुमच्या एका लाईकमुळे मला खूप जास्त मोटिवेशन मिळत असतं. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करा. आणि बघा, आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी आपण जे कुंकू घेतलेलं आहे म्हणजे हे तयार झालेलं आहे. आता हे असंच आपल्याला वापरायचं नाही आहे, तर यामध्ये थोडा ओलसरपणा आहे आणि तो ओलसरपणा कमी होण्यासाठी आपल्याला याला एक दिवसासाठी थोडंसं सुकत टाकायचं आहे. तुम्ही एकतर फॅनखाली थोडंसं कमी फॅनमध्ये याला सुकवू शकतात किंवा जरा वेळ उन्हामध्ये ठेवलं तरीही चालेल. अगदी थोडंसं आपल्याला याला व्यवस्थित सुकवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर गाळणीच्या मदतीने एखादी चाळण असेल तुमच्याकडे, बारीक चाळण पिठाची वगैरे, त्याने तुम्ही हे व्यवस्थित गाळून घेऊ शकतात, जेणेकरून अगदी छान आणि फ्रेश असं बिना गठुळीवालं जे कुंकू आहे ते आपलं तयार होईल. आणि बघा, तुम्ही याचा रोज वापर करू शकता, देवाला देखील लावू शकतात. अगदी नॅचरल पद्धतीने आपण हे तयार केलेलं आहे, कुठलाही त्रास यामुळे होणार नाही. आणि व्हिडिओ जर थोडा जरी आवडला तर प्लीज मित्रपरिवारास व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा या ठिकाणी भरपूर असा मोठा फायदा होऊ शकेल. त्यांच्या देखील कपाळाला कुंकू लावल्यावर त्रास होत असेल, खाज येत असेल तर त्यांचा देखील त्रास या ठिकाणी कमी होणार आहे. आणि रिझल्ट बघा, अगदी लालबुंद कलर याला आलेला आहे. आता याला लाल कलर येण्यासाठी जेवढ्या प्रमाणात तुम्ही जो चुना टाकशाल तेवढा इतका छान याचा कलर तयार होतो. फक्त एक काळजी घ्यायची आहे, जी हळद आहे ती फ्रेश हळद आपल्याला वापरायची आहे, नाहीतर कुंकवाचा रंग जो आहे तो काळसर तयार होईल. त्यामुळे तुम्हाला एवढ्या दोन तीन ज्या गोष्टी आहे व्यवस्थित नीट फॉलो करायच्या आहे, नाहीतर तुमचं जे कल कुंकवाचा जो कलर आहे तो काळसर रंग कुंकवाला येऊ शकतो. त्यामुळे लालबुंद जर कलर तुम्हाला हवा असेल तर या गोष्टी तुम्हाला नक्की लक्षात ठेवाव्या लागेल. लाईक करा, शेअर करा.